हाय, हॅलो, नमस्कार. मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळे? मजेत ना? सगळ्यांनी मजेतच असायला हवं. मी तर अजिबातच मजेत नाही आता, कारण की माझं खूप जास्त दुखत होतं, त्यामुळं ना मला डायरेक्टली डॉक्टरांनी ॲडमिट करून घेतलं. म्हणजे घरी ना जेवण करता करताच अचानक म्हणजे असं समोर काहीच दिसत नव्हतं, चक्कर यायला लागले आणि मग जेवणाचं ताट तसंच ठेवून मी थोडा वेळ झोपले. हे पण घरी नव्हते, मग यांना फोन करून बोलून घेतलं. यांना येऊपर्यंत अर्धा तास झाला. मग अर्ध्या तासामध्ये ना तोपर्यंत जरा जास्तच दुखायला लागलं, म्हणजे समोर असं काही दिसत नव्हतं, हातपाय पूर्ण असे गळून पडले होते खाली. मग हे आले, मग आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो आणि डॉक्टरांनी मग डायरेक्ट इमर्जन्सीमध्ये लगेच ॲडमिट करून घेतलं. तर हातावर तुम्ही पाहताय, दोन्ही हातांवरती मागून पुढून फुल अशी मी मेहंदी काढली होती, कारण की जे मॅटर्निटीचे शूट आहेत ना, सो ते शूट कालच झाले. शूटचे काय ते व्हिडिओची एडिटिंग वगैरे माझ्याच्याने झालंच नाही, त्यामुळं ते व्हिडिओ नंतर येतील याच्यानंतर. त्यामुळं ना हातावरती पूर्ण मेहंदी आहे आणि मेहंदीमुळं ना नेमकं काय झालं की ते सिस्टरला ना हाताची शिरच सापडत नव्हती, म्हणजे सलाईन लावण्यासाठी, कारण की पूर्ण हातावरती मेहंदी होती आणि मेहंदीमुळे ना लवकर ती शीर अशी कळूनच येत नव्हती. त्यामुळे ना हाताला त्यांनी भरपूर वेळेस असं टोचलं आणि असा हात पूर्ण दुखायला लागला होता, म्हणजे सलाईन लावायच्या आधीच. कारण एक तर तुम्हाला माहीतच आहे माझा उजवा हात भाजलेला आहे, मग त्या हाताला ना मी असं कधी सलाईन इंजेक्शन वगैरे काहीच घेत नाही. जे असेल ना ते डाव्या हातालाच घेते सलाईन असेल तर. आणि सिस्टर म्हणायच्या की उजव्या हाताला देते, कारण की थोडीशी जागा होती तिथे, म्हणजे मेहंदी भरपूर दिवस झाले होती ना ती काढून. जी उजव्या हातावरची मेहंदी होती ना तर ती मी भोगीच्या दिवशी काढली होती, ती जवळपास थोडी थोडीशी जातच आली होती, पण मला काही सहन होणार नाही म्हटलं उजव्या हाताला. त्यामुळं मग कसं बसं 2-3 वेळेस टोचून शेवटी शीर सापडली आणि मग डाव्याच हाताला त्यांनी सलाईन दिलं. तर आम्ही 3 वाजता मला ॲडमिट केलं होतं. 3 वाजता सलाईन इंजेक्शन सगळे सोडले आणि एक सलाईन दिलं ना, इंजेक्शन सोडले, त्यानंतर ना मला जरा मग बरं वाटायला लागलं. त्याच्यानंतर एक मग मोठं सलाईन दिलं, परत त्यामध्ये इंजेक्शन वगैरे सोडले, मग मला जरा बरं म्हणजे चांगल्यापैकी बरं वाटलं. मग उठून वगैरे बसले थोडा वेळ आणि मग डॉक्टर पण आले होते राऊंडला.
तसं आता 9वा महिना म्हणजे उद्यापासून लागणारच आहे, तसं यायचंच होतं, कारण की आता 9व्या महिन्यातली सोनोग्राफी आणि चेकअपसाठी यायचंच होतं. पण त्या आधीच ह्या सगळ्या गोष्टी होऊन बसल्या. न म्हणता म्हणता कधी काय होईल ना माणसाला खरंच सांगता येत नाही. अगदी सकाळपर्यंत एकदम व्यवस्थित होते आणि जेवतानीच मला असं काय झालं की एकदम अंधार यायला लागला डोळ्याला आणि मग हॉस्पिटलमध्ये यावं लागलं. तर असो, मग आता 2 दिवसाच्या गोळ्या दिल्यात त्यांनी, म्हटलं 2 दिवस त्या घ्याव्यात आणि त्यानंतरनं तसं पण आता 2 दिवसाच्या नंतरनं यायचंच आहे, म्हणजे सोनोग्राफी. त्याचबरोबर आता जी असेल ती शेवटची सोनोग्राफी असेल 9व्या महिन्यातली. मागच्या महिन्यात काही सोनोग्राफी केली नव्हती आणि तो पण काही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला नव्हता, प्लस असं सांगितलं होतं थोडंफार, बट आता ठीक आहे. आता जरा व्यवस्थित वाटते मला, बरं वाटतंय. म्हणजे ना एकदम असं घाबरल्यासारखं होत होतं. मग काय केलं, फॅन वगैरे लावला, कारण की असं दम कोंडल्यासारखं होत होतं. मग थोड्या वेळ ती एकदम फुल असा फॅन केला आणि फॅनच्या हवेने ना मग जरासं असं म्हणजे मोकळं वाटायला लागलं, बरं वाटायला लागलं. तर हे पाहताय तुम्ही, हे जे छोटंवालं सलाईन होतं ना त्यामध्ये मग इंजेक्शन वगैरे सोडले. त्यानंतर ना मग हाताच्या तिथून पण काही इंजेक्शन वगैरे सोडले. जेव्हा इंजेक्शन सोडले ना मग सलाईन हे खूप वेळ गेलं बरं का. तसं ह्या सलाईनला अजिबात वेळ लागत नाही, पण एकदम स्लो असं सलाईन दिलं होतं, म्हणजे इतक्या मिनटांनी ते टिपके पडत होते ना सलाईनचे, मग जास्त स्लो होतं, त्यामुळे एवढा वेळ लागला. मग घरी यायला आम्हाला वाजले होते 8 आणि थंडी पण खूप होती, पण जरा बरं वाटलं ना. मग एकतर माझं डोकं दुखायला लागलं आणि असं चक्कर जर यायला लागले ना तर मला खूप घाबरल्यासारखं होतं, कारण की मागच्या वेळी पण तुम्हाला माहीतच आहे, मी तुमच्यासोबत त्या पण गोष्टी शेअर केलेल्या आहेतच, जे की असंच मला उलट्या वगैरे होत होत्या आणि त्यामुळं मग ॲडमिट केलं होतं. आता पण तसंच झालं, म्हणजे उलट्या मला झाल्या नाही, अगदी घशात आल्यासारखं होत होतं, पण उलटी मला एक पण झाली नाही. डोकं दुखत होतं, प्रचंड प्रमाणात डोकं दुखत होतं आणि चक्कर येत होते, म्हणजे डोळ्यासमोर असं काही दिसतच नव्हतं, हात असे पूर्ण ना गळून पडत होते. तर मग सलाईन वगैरे घेतलं, जरासं बरं वाटलं आणि मग डॉक्टरांनी चेक वगैरे केलं, म्हणजे पिल्लू वगैरे सगळं बाळ व्यवस्थित आहे, सगळं काही व्यवस्थित होतं, मग बरं वाटलं. त्यानंतर मग मेडिसिन वगैरे दिल्या आणि मग हे गेलेले होते खाली, डिस्चार्जची तयारी करत होते, बिल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. मग मी थोड्या वेळ ती बसले आणि शौर्य पण त्यांच्यासोबतच होता. तर असं ठीक आहे, या छोटासा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला. आता जो याच्या पुढचा ब्लॉग असेल ना तो मी शूटचा म्हणजे शूट तर झालेलं आहे, तर शूटचे ब्लॉग आता जसे जसे एडिट होतील ना तसे तसे मी ते पण तुमच्यासोबत शेअर करेल, कारण की मी ते आजच अपलोड करणार होते, पण ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, असं दुखणं आणि ह्या सगळ्या गोष्टी, त्यामुळं ना मग ते राहून गेलं आणि म्हटलं मग आता ते एडिटिंग करून एक एक करून ते पण तुमच्यासोबत शेअर करावं.
तर त्याचबरोबर पहा इथे ना मी काय बोलले ना, तर इथे मी व्हॉइस ओव्हर केला, कारण की ना एक पेशंट होतं, त्यांना ना सर्दी झालेली होती, त्यामुळं ना त्यांना वाफेची मशीन चालू होती, वाफ घेत होत्या त्या. सो त्यामुळे ना मग इथे आवाजच येत नव्हता, मग त्यामुळे इथे मी थोडासा व्हॉइस ओव्हर केला. आणि त्या मशीनमुळं ना पूर्ण असा खरखर आवाज येत होता, म्हणजे इथे कळत नव्हतं. आणि इथे मी का हसले, कारण की शौर्यला म्हणजे ना हे तर गेले होते खाली आणि शौर्यला त्या सिस्टरांनी विचारलं की शिंदे पेशंटचे नातेवाईक कुठे आहेत, तर म्हणजे त्याला ना लक्षातच राहिलं नाही की आमचं आडनाव शिंदे, तर तो मला विचारायला आला होता, आई आपलं आडनाव शिंदे आहे का, म्हणून मला इथे हसायला आलं होतं. तर आता सलाईन वगैरे संपलं होतं आणि सलाईन वगैरे काढून ठेवलं होतं, फक्त जी हाताची सुई आहे ना सो तीच काढायची बाकी होती. मग जरा बरं वाटत होतं आता, पहिल्यापेक्षा तर बरंच वाटत होतं. आले तेव्हा तर ना माझी काय कंडिशन होती ना ही माझंच मला माहीत होती. म्हणजे असं जर माझं दुखायला लागलं ना की हे खूप घाबरतात, म्हणजे गाडीवरती बसता येत नव्हतं. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी एकदम हळू गेलो आम्ही गाडीवरती, कारण की आता एक 9th month start होईल, त्यामुळं मग पोट पण ते सगळ्या गोष्टी गाडीवरती बसणं नाही होत पॉसिबल. सो ठीक आहे, आता डिस्चार्ज झाला आहे आणि आम्ही आता घरी चाललो. तर ठीक आहे, ह्या ब्लॉगचा इथेच एंड करते. असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या आणि खूप खूप सारे आशीर्वाद द्या. आणि इथून पुढचासुद्धा ब्लॉग नक्की पहा, जो की आपला शूटचा असेल. तोपर्यंत काळजी घ्या, बाय.